सिन्नर तालुक्यातील कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता ग्रामीण भागातील नागरिकांनी सुरक्षित राहावे यासाठी तालुक्याचे युवा नेते तथा माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे सचिव इंजिनियर राजेश गडाख यांनी पूर्व भागात दौरा करून जनजागृती करत वारेगाव, पाथरे बुद्रुक, पाथरे खुर्द, कोळगाव माळ आदी गावांमध्ये मोफत सॅनिटायझर वाटप उपक्रम राबविण्यात आला. सध्या कोरोनाची भयंकर परिस्थिती पाहता दुसरी लाट तालुक्यात आल्याचे दिसत आहे. दिवसेंदिवस कमी होणारी रुग्णसंख्या ही अगदी झपाट्याने वाढत आहे. यासाठी प्रत्येक नागरिकांनी आता कुटुंबाच्या काळजीसोबत स्वतःची काळजी घेणे अत्यावश्यक असल्याने व सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागातून वाढत असलेली रुग्णसंख्या लक्षात घेता तालुक्याचे युवा नेते तथा माध्यमिक लोक शिक्षण मंडळाचे सचिव राजेश सूर्यभान गडाख यांनी तालुक्यातील पूर्व भागाचा दौरा करत प्रत्येक गावातील सर्वांच्या सर्व कुटुंबियांना सॅनिटायझरची एक बाटली मोफत देत या परिस्थितीबाबत जनजागृती केली आहे. यावेळी त्यांनी वारेगाव, पाथरे खुर्द व बुद्रुक, कोळगाव माळ आदी गावांमध्ये सॅनिटायझरचे वाटप केले आहे. प्रत्येक गावच्या ग्रामपंचायत कार्यालयाकडे सॅनिटायझर सुपूर्त केल्याने ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात येत आहे. SCN न्यूजसाठी मनोज गवळी.
एक अविस्मरणीय नाव म्हणजे गडाख परिवार. त्या परिवारातील एक म्हणजे आदरणीय राजेशजी गडाख साहेब. तुम्ही औपचारिकरित्या होत नाही आमच्या गावाला भेट दिली. तुम्ही आम्हाला कोविडच्या संकटातून वाचवण्यासाठी सॅनिटायझर जी वाटप केली त्याबद्दल गडाख परिवाराचे आम्ही तिन्ही ग्रामपंचायत पाथऱ्याचे तिन्ही ग्रामपंचायत आपले अभिनंदन करतो, आमचे स्वागत करतो. धन्यवाद.
आजच्या या कोविडच्या काळात आपल्या ग्रामीण भागातील कष्टकरी शेतकरी, कामगार सर्वांचंच या कोरोनापासून रक्षण व्हावं किंबहुना प्रिकॉशन म्हणून एक कल्पना मला हेमंत भाऊंनी सांगितली आणि तिच्यावर अंमल करून मी आपल्या तिन्ही ग्रामपंचायतीच्या जे मार्गदर्शक आहेत, मच्छूभाऊ असतील, रविभाऊ असतील, महेंद्रभाऊ असतील, कोळगावमाळचे किरणभाऊ असतील, शशीभाऊ असतील, अंबादास दादा असतील, मनोज कवळी असतील, या सर्वांचं नाम उल्लेख करणं इथं गरजेचं आहे. पण या सर्वांच्याच, सोमनाथ भाऊ असतील, या सर्वांशी चर्चा केल्यानंतर मला असं कळालं की पाथरे ग्रामपंचायतीच्या या तिन्ही गावांच्या ग्रामस्थांमध्ये देखील कोरोनाचा फैलाव बऱ्यापैकी होत आहे आणि ह्या संकटाला तोंड देण्यासाठी, सामोरं जाण्यासाठी एक या सिन्नर तालुक्याचा नागरिक म्हणून, ज्या सिन्नर तालुक्याचं कैलासवासी सूर्यभान नाना गडाख यांनी प्रतिनिधित्व केलं, त्यांचा मुलगा म्हणून माझी एक नैतिक जबाबदारी म्हणून मी इथे फुलं फुलाची पाकळी म्हणून सॅनिटायझर वाटप केलेलं आहे. मी या निमित्ताने आपल्या सर्व ग्रामस्थांना एवढा संदेश देऊ इच्छितो की हा कठीण काळ आहे, याला आपल्याला सामोरं जायचं आहे. सगळ्यांनी मास्क वापरणे, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करणे आणि हात सॅनिटाईज करणे याचं काटेकोरपणे पालन करावं. आपल्याला थोडे जरी सिम्पटम कुठे दिसून आले तर आपण नक्कीच लवकरात लवकर वैद्यकीय चाचणी करून त्याच्यावर त्वरित ॲक्शन घ्यावी आणि आपण सर्वांनी सुखरूप राहावं एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि इथे सत्कार केल्याबद्दल मी ग्रामपंचायतीचे सरपंचांचे, उपसरपंचांचे, सर्वांचे सदस्यांचे आभार मानतो.